गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सकाळच्या 10 वाजलेले आहेत आणि आज यांना आपण शाळेत सोडायला चाललेलं आहे. चला तर मग तुम्हाला मी आज यांची शाळा दाखवतो. ए चला लवकर पटापट, यांना तयार झालेले आहेत, त्यांना आता घेऊन जाऊया आपण शाळेत. लवकर काय उरकत नाहीत पोरं, लय टाइमपास करतात. शाळेत जायचं म्हणलं की यांचा टाइमपास चालू होतो. येतात की नाही, काय करतात घरात काय माहीत, बघूया आता. चला मग त्यांना घेऊन जाऊ आपण शाळेत. मोकार टाइमपास करायला लागलेले आहेत. चला पटापटा, एक एक आता यायला लागले. हा वैभव, त्या मागं अर्पित, त्याच्या मागं अजून एक जण आहे. हा आमचा अर्पित. बस बस किती हाय करतोस. हा वैभव नाचतोय, वेदांत येतोय. हा वेदांत, याला थंडी वाजती, पावसाळा आला थंडी वाजती याला. चला लवकर पटापट गाडीत बसा. यांना आता गाडीत घेऊन जाऊन यांना शाळा दाखवतो मी तुम्हाला. यांची शाळा आहे कुणेगाव डेला ॲडव्हेंचरची शाळा आहे. वेदांत पळाला, वैभव आणि अर्पित बघा कसा पळतो. यांना घेऊन जातो शाळेत. चला मीच तुम्हाला स्वतः हाय करतो. हाय. चला तर हा आहे, हा खंडाळ्यातला रोड आहे. त्या ब्रिज खालून गेलो ना की old Mumbai Pune highway, old हा आहे ओल्ड मुंबई पुणे हायवे. आता आपण जाऊया इथून हळूहळू. हा लोणावळ्याला जातो रोड. हे बघा इथे तिघं निवांत बसलेत, बघतात नुसते, नाचतायत, मस्ती चालू आहे. त्यांचा आवाज काय रेकॉर्ड केलेला नाही आहे मी, लय बडबड करतात पण तिघं जण. हा रोड आहे. हा डेलाला जातो रोड, डेला ॲडव्हेंचर ह्याच रोडाला आहे. स्कूल पण डेलावाल्यांनीच बनवलं आहे. डेलाच खर्च करतो मित्रांनो सगळ्या मुलांचा. ह्या ब्रिज खालून आहे ना, इथून ह्या पूल खालून आहे ना पाणी वाहतं, इथं पाणी वाहतं. हे पुणे वॉटरफॉल इथूनच दिसतो, म्हणजे हाच दिसतो.
गाडी चालवताना कळत नाही मित्रांनो कसा मोबाईल धरायचा, त्यामुळं शूटिंग थोडी आडवी होती, उभी होती. इथं सगळे नवीन नवीन बंगले चालत होता. हे इकडं सुनील शेट्टीचा पण बंगला आहे, पुणेगाव ह्या इथे. नेक्स्ट टाइम मी कधी आलो ना तर तुम्हाला त्याचा बंगला दाखवतो. हे आहे, इकडून राईट मारला की डेला, इकडून लेफ्ट मारला की हे स्कूल, हे यांचं स्कूल आहे. 4 वाजता मी तुम्हाला स्कूल दाखवतो. यांना सोडून मी रिटर्न जाणार आहे. 4 वाजता येते मी तुम्हाला परत दाखवतो यांचं स्कूल पूर्ण, कारण की आता मला घाई आहे, त्यामुळे मी यांना फक्त सोडून जाणार आहे लगेच. चला तर मग 4 वाजेपर्यंत वाट बघा. चला तर मित्रांनो, हे मंदिर आहे.
हे मंदिर आहे.
चला तर मित्रांनो, आता 4:45 वाजलेले आहेत.
चला तर मित्रांनो, 4 वाजलेले आहेत. आता मुलांना
3:45 सॉरी जायचं आहे. हा रोड आहे, हा ओल्ड मुंबई पुणे हायवे. इकडल्या साईडला सनसेट पॉईंट आणि हा खाली जातो खोपोलीला. चला तर मग आता तुम्हाला मी पूर्ण स्कूल दाखवतो. हे सनसेट पॉईंट आहे, इथून हे आहे सनसेट पॉईंट. ह्याचे पण व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवतो एक दिवस. हा सनसेट पॉईंट आहे. आता पावसाळ्यात फुल ट्रॉफिक जाम होतं, पण आज मंगळवार असल्यामुळे ट्रॉफिक नाही आहे.
इथून इथं वरती गेले की राजमाची पॉईंट आहे. एक व्हिडिओ तुम्हाला ह्याचा पण नंतर मी टाकतो राजमाची पॉईंटचा. इथून लेफ्ट मारला की मंदिरात जातो, वाघजाई मंदिर, की सरळच खंडाळा. हा आहे राजमाची पॉईंट आहे हा. इथं बघा राजमाची पॉईंट आहे, त्यामुळं काही दिसत नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओला मी टाकतो इथलं लोकेशन तुम्हाला, इथले निसर्ग पण दाखवतो तुम्हाला, इथला व्ह्यू दाखवतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला फास्टमध्ये जाऊया आता शाळेत. 5 वाजता आले, शाळा सुटेल आता, टाईम लागणार आलेलो आहे आपण आता. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे शाळेत. शाळा नाव दिसत नाही आहे, पाऊस पडल्यामुळे मोबाईलवर तर पण पाऊस भिजलाय मोबाईल, त्यामुळे दिसत नाही नीट. थोडा क्लीन करून दाखवतो तुम्हाला तरी शाळा. 3 मजली इमारत आहे ही. शाळा सुटली पण काही मुलं आतच आहेत, काही बाहेर आहेत, हळूहळू येत आहेत. पाऊस येतो थोडा, त्यामुळं थांबलेले सगळे तिथं आत आलेले आहेत.
त्यांना घेऊन जाऊ. अर्पित आणि वैभव या दोघांनाच न्यायचं आहे. वेदांतला मी दुपारीच येऊन घेऊन गेलो, कारण तो मला त्यांच्या स्कूलमधून फोन आला होता, ते उलट्या करायला लागला म्हणून त्याला मी घरी घेऊन गेलो मित्रांनो. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून आली नाहीत ही मुलं आमची. व्हिडिओला मित्रांनो लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वैभव आलेला आहे.